आज सोमवारी अमावास्येला आत्ता बारा वाजून बारा मिनिटांनी प्रारंभ झालेला आहे. सोमवारी जी अमावस्या येते तिला आपण सोमवती अमावस्या म्हणतो आणि असं मानलं जातं की या दिवशी देवी देवतांची, महादेवांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या ज्या मोठ्यात मोठ्या समस्या, अडचणी, दुःख असतील तर त्या दूर होतात. महादेव आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि याशिवाय आपल्याला पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर महिलांनो, अतिशय मी हात जोडून तुम्हाला विनंती करते, सोमवती अमावस्येला मी दरवेळेस सांगत असते काही छोटे छोटे उपाय, सेवा, काही पूजा जी आहे तर ती आपण केलीच पाहिजे. तर आता बघा, सोमवती अमावस्येचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलं आहे. सोमवार सोमवार हा महादेवांचा पण दिवस असतो आणि त्यातल्या त्यात त्या दिवशी अमावस्या असते, तर त्यामुळे आपल्याला या दिवशी महादेवांची पूजा करायचीच आहे. महादेवांची पूजा म्हणजे बघा, आपण महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे, पांढरे फूल अर्पण करायचे आहे. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही महादेवांची पूजा करू शकता. या दिवशी बघा, भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्य प्राप्त होतं. आजकाल बघा आपण बघतो की खूप महिलांच्या आयुष्यामध्ये म्हणजे वैवाहिक जीवन त्यांचं सुखी नाहीये, खूप भांडण तंटे वगैरे, नवरा बायकोमध्ये गैरसमज झालेले असतात. अशा महिलांनी तर आवर्जून सोमवती अमावास्येला सोमवारी महादेवांची सेवा केली पाहिजे. यानंतर पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला या दिवशी पितरांना तर्पण करायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे, पितरांच्या नावाने तुम्ही तुम घास काढू शकतात. तर आत्ता बारा वाजता अमावस्या लागलेली आहे आणि ही अमावस्या उद्या संपणार आहे, तर त्यामुळे तुम्ही आज जमतील तेवढे उपाय करा. याशिवाय तुम्ही उद्या सुद्धा तुम्हाला काही वेळ मिळाला नाही वगैरे तर उद्याच्या दिवशी पण तुम्ही जे काही उपाय वगैरे आहे, सेवा आहे ते करू शकतात. कारण सूर्य उद्या जेव्हा उजाडेल तर त्यावेळेस सूर्योदयाच्या वेळेस ही तिथी असल्यामुळे उद्याच्या दिवशी सुद्धा अमावस्या लागू पडते, तर तुम्ही उद्या पण करू शकतात. आज सोमवती अमावस्या आहे, आज जमलं तर तुम्ही आज करा. या दिवशी सगळ्यात पहिले बघा तुम्हाला तुम्ही जेव्हा आता संध्याकाळी काही सेवा वगैरे कराल किंवा देवाचं काही तुम्ही करणार असाल तर त्यावेळेस पहिले पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला काही सेवा उपाय करायचे आहे. महादेवांना आवर्जून बेलपत्र तुम्ही अर्पण करा, पितरांचं स्मरण करा, तुम्ही दान करा, दानाला पण खूप महत्त्व आहे, यथाशक्तीने जमेल ते दान करा. आणि आजच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या आणि तुळशीच्या झाडाची पूजा करायची आहे. तुळशीच्या झाडाला बघा तुम्ही पाणी अर्पण करा, त्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण करा आणि पिंपळाच्या झाडाला संध्याकाळी आपल्याला जल अर्पण करून तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा शक्यतो तुम्ही जे आपलं मोहरीचं तेल आहे त्याचा दिवा तुम्ही लावा आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाला तुम्ही तुम्हाला पाणी अर्पण करून प्रदक्षिणा घालायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला दिवा लावून पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे.
आता हे झालं की आपल्याला सोमवती अमावस्येला काय काय करायचं आहे. याशिवाय बऱ्याचशा गोष्टी आहे मी तुम्हाला सांगितल्या. आता अमावस्या लागली तर तुम्ही आजच्या दिवशी बघा देवघर सुद्धा स्वच्छ करू शकतात. त्यानंतर घरामध्ये धूळ वगैरे असं काही असेल तर ते तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ असला पाहिजे. या गोष्टी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही केल्या ना तर अलक्ष्मी घरातून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पण अमावस्या असते, तर त्यामुळे बघा माता लक्ष्मी सगळ्यांना हवीशी असते. तर त्यामुळे आपल्याला या काही गोष्टी केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि मग घरावर संकट दुःख जे आहे तर ते येत नाही. आता हे बघा, हे झालं की काय करायचंय. तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर तुम्ही शंभर टक्के या गोष्टी कराल. आपल्यालाच मनाला खूप प्रसन्न वाटतं. आपण कोणासाठी नाही पण आपल्या स्वतःसाठी, आपल्या घरासाठी या गोष्टी करत असतो. आणि मनापासून तुम्हाला वाटत असेल तर करा. उगाचच कोणीतरी सांगतंय म्हणून आपण हे करायचं हे चुकीचं आहे. मनापासून कुठलीही गोष्ट केली तर त्या गोष्टीचं आपल्याला पूर्ण फळ मिळतं. या गोष्टी झाल्या की काय करायचंय, तर बघा तुम्ही एका साईडला सेवा वगैरे करत नाही तर काय करायचं नाहीये, म्हणजे कुठले नियम पाळायचे. तर सगळ्यात पहिले अशा शुभ दिवशी तुम्हाला त्यातल्या त्यात सोमवार पण असतो तर तुम्हाला मांसाहार वगैरे करायचं नाही, तामसिक अन्न खायचं नाहीये. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कोणाबद्दल पण वाईट चिंतू नये, कोणाला अपशब्द बोलू नये, कोणाला कोणाची फसवणूक करू नये, खोटं वगैरे बोलणं, मोठ्यांचा अपमान करणं, या गोष्टी टाळल्याच गेल्या पाहिजे. विचार केला तर आपण म्हणू की काय होतं, काही नाही होत, असं हे थोडी असतं, एवढे थोडी नियम असतात. पण बघा तुम्ही या गोष्टी करत असाल तर कुठे ना कुठे विचार करा तुमच्या आयुष्यामध्ये दुःख, अडीअडचणी, संकट चाललेले असतील. सगळं काही करून सुद्धा तुम्हाला पाहिजे तेवढा मोबदला मिळत नसेल, पाहिजे ते फळ मिळत नसेल, तर याच चुकांमुळे आपण जी सेवा करतो, भलेही तुम्ही देवाची चार चार तास सेवा करा आणि एका साईडला तुम्ही या चुका करत असाल, मोठ्यांबद्दल तुम्ही आदर नसेल, अपमान करत असाल, शिवीगाळ करत असाल घरातल्या स्त्रीला, तर ती अतिशय घाणेरडी गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुमच्या सेवेचा काही उपयोग नाहीये. आणि बघा आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. अजूनही तुमच्या हातामध्ये आत्ता बघा मी सांगितलं की बारा वाजता आत्ता अमावस्या लागलेली आहे, त्यामुळे आणि त्यातल्या त्यात आज शनी जयंती सुद्धा आहे, तर त्यामुळे शनी मंदिरात सुद्धा जा. याबद्दलचा सुद्धा माहितीचा व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी येईल की आज तुम्हाला संध्याकाळी काय काय करायचं आहे. अतिशय महत्त्वाचा आजचा दिवस आहे, तर नक्की तुम्ही सांगितलेल्या गोष्टी कराल की जेणेकरून त्याचा तुम्हाला भरपूर फायदा होईल. तर ही आजची सोमवती अमावस्येची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.